स्वप्नांना पंख देणारं क्रेडिट कार्ड. हो हो, स्वप्नांना पंख देणारं क्रेडिट कार्ड. मीराच्या संघर्षाची कहाणी. मीरा एक सामान्य गृहिणी, जी पुण्यात आपल्या छोट्या कुटुंबासोबत राहायची. तिचा नवरा एका खाजगी कंपनीत कामाला होता आणि त्यांचं एकत्रित मासिक उत्पन्न पन्नास हजार रुपयांच्या आसपास होतं. रोजच्या गरजा भागवून फारसं काही शिल्लक राहत नसे. तरीही मीराला आशा होती की तिची मुलगी राधिका चांगल्या शाळेत शिकून मोठं स्वप्न पाहू शकेल. एक दिवस अचानक राधिकाला उच्च ताप आला आणि तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करावं लागलं. डॉक्टरांनी उपचारासाठी मोठी रक्कम सांगितली, जी मीरा आणि तिच्या नवऱ्याकडं त्यावेळी नव्हती. बँक खात्यात जेमतेम काही हजार होते आणि कुणाकडं हात पसरायलाही त्यांना अवघड वाटत होतं. काळजीत पडलेल्या मीराला काय करावं सुचत नव्हतं आणि त्याचवेळी तिच्या लक्षात आलं की काही महिन्यांपूर्वी तिला एका बँकेनं क्रेडिट कार्ड दिलं होतं, जे तिनं कधी वापरलेलंच नव्हतं. नाईलाजानं आणि मनात धाकधूक घेऊनच मीरानं ते क्रेडिट कार्ड स्वाईप केलं. एका क्षणात राधिकाच्या उपचारासाठी लागणारी रक्कम उपलब्ध झाली. पुढील काही दिवसांमध्ये राधिका बरी होऊन घरी सुद्धा परतली. मीराला क्रेडिट कार्डचं महत्त्व पहिल्यांदाच इतकं तीव्रतेनं जाणवलं. ते केवळ एक प्लास्टिकचं कार्ड नव्हतं, तर त्यांच्यासाठी ते एका संकटातील आधारस्तंभ ठरलं होतं. या घटनेनंतर मीरानं क्रेडिट कार्डाबद्दल अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली. तिला समजलं की क्रेडिट कार्ड फक्त संकटातच नाही, तर अनेक छोट्या मोठ्या गरजांसाठीही उपयोगी पडू शकतं. उदाहरणार्थ, अचानक घरात गॅस सिलेंडर संपला आणि दुकानात सुट्टे पैसे नसले तरी क्रेडिट कार्ड मदतीला येतं. कधी कधी मुलांच्या शाळेची फी भरण्याची अंतिम मुदत जवळ येते आणि पगार यायला उशीर होत असतो. अशा वेळी सुद्धा क्रेडिट कार्डमुळं वेळेवर फी भरणं शक्य होतं. मीराला हे देखील कळलं की अनेक क्रेडिट कार्ड कंपन्या विविध खरेदीवर रिवॉर्ड पॉइंट्स किंवा कॅशबॅक देतात, ज्यामुळं थोडी बचतही होते. क्रेडिट कार्डाचे फायदे अनुभवताच मीरानं एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवली, ती म्हणजे क्रेडिट कार्ड वापरताना अत्यंत सावधगिरी बाळगणं. तिनं कधीही तिच्या मर्यादेपेक्षा जास्त खर्च केला नाही आणि प्रत्येक महिन्याचं बिल वेळेवर भरलं. यामुळं तिचा क्रेडिट स्कोअर चांगला राहिला, जो भविष्यात मोठ्या कर्जासाठी उपयुक्त ठरू शकतो, हे तिला बँकेतील अधिकाऱ्यानं सांगितलेलं होतं. अनेकदा कमी उत्पन्न गटातील लोकांना बँकांकडून कर्ज मिळवणं कठीण होतं, कारण त्यांचा आर्थिक इतिहास बँकेला पूर्णपणे माहिती नसतो. पण क्रेडिट कार्डचा योग्य वापर करून चांगला क्रेडिट स्कोअर निर्माण केल्यास बँकांचा विश्वास वाढतो. मीराला तिच्या एका मैत्रिणीनं सांगितलं होतं की क्रेडिट कार्डमुळं लोक कर्जात बुडतात, पण मीराला तिचा अनुभव वेगळाच वाटला. तिच्या मते हे सर्व क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या व्यक्तीच्या हातात असतं. जर जबाबदारीने वापरलं तर ते एक वरदान ठरतं, पण जर बेजबाबदारपणे वापरलं तर ते कर्जाच्या खाईत सुद्धा लोटू शकतं. मीरानं नेहमी तिच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज घेऊनच क्रेडिट कार्डचा वापर केला. आजही मीरा आणि तिचा नवरा आर्थिकदृष्ट्या खूप श्रीमंत नाहीत, पण क्रेडिट कार्डमुळे त्यांना आर्थिक नियोजनात मदत झाली आहे. अनपेक्षित खर्चासाठी त्यांना आता कुणासमोरही हात पसरावे लागत नाहीत. क्रेडिट कार्ड त्यांच्यासाठी एक बॅकअप प्लॅन बनलंय, ज्यामुळं त्यांच्या मनात एक प्रकारची सुरक्षितता आली आहे. क्रेडिट कार्डनं खऱ्या अर्थानं मीराच्या कुटुंबाला आधार दिलाय आणि राधिकाच्या स्वप्नांना पंख दिले आहेत. ही मीरासारख्या अनेक कुटुंबांची कहाणी आहे, जिथं क्रेडिट कार्ड केवळ एक व्यवहार साधन नसून अनपेक्षित संकटातून मार्ग काढणारा आणि भविष्याच्या आशा पल्लवित करणारा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनला आहे.